दिनांक तीन ऑक्टोबर भुसावळातील पंचशील नगर येथील रुग्ण आजाराने दगावला व त्याच्या नातेवाईकांकडून रुग्णालय प्रशासन वा मी पैसे मागितले नाहीत. मात्र आमदारांनी स्थानिक प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना पैशांसाठी मृतदेह अडवण्यात आल्याचा केलेला आरोप वेदनादायी असल्याचे शहरातील हृदयरोगतज्ञ डॉक्टर राजेश मानवतकर यांनी आज गुरुवार रोजी त्यांच्या रुग्णालयात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. डॉक्टर मानवतकर म्हणाले की पंचशील नगरातील बत्तीस वर्षीय दिनेश चांदणे या रुग्णाला कावीळ झाला होता. शिवाय त्याचा बीपी शून्य होऊन किडन्या देखील फेल झाल्या होत्या. रुग्ण वाचणार नाही याची स्पष्ट कल्पना रुग्णाच्या संबंधितांना रुग्ण दाखल करताना दिली होती. दिनांक दोन रोजी सकाळी आठ वाजता रुग्ण दगावला. मात्र नातेवाईकांनी घरची अडचण सांगून काही तासांनी मृतदेह नेणार असल्याचे सांगितले. रुग्णालय वा मी संबंधितांना बिलाची विचारणा केली नाही. सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आमदार आले व त्यांनी आपल्याशी कसलीही चर्चा केली नाही. मात्र मयताच्या नातेवाईकांना पैसे देत माध्यमांशी बोलताना हॉस्पिटलकडून बिलासाठी अडवणूक केली जात असल्याचा आरोप केला. हा प्रकार रुग्णालयाची प्रतिष्ठा समाजमानसातून कमी करणारी आहे. मात्र आपण राजकारणात येत असलो तरी आयुष्यभर डॉक्टरच राहणार आहोत. जाणून बुजून आपल्याला बदनाम करण्यात येत असून कदाचित राजकारणात पाऊल ठेवत असल्याने त्यांनी घेतलेला हा धसका असावा, असे ते म्हणाले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
Dinesh Chandane नावाचा पंचशील नगर येथील एक रुग्ण ॲडमिट झाला होता. एक तारखेला सुमारे अकरा वाजता दरम्यान ॲडमिट झाला. त्याला डायबिटीस होता, त्याला कावीळ होता, त्याच्या किडनी खराब झाल्या होत्या, त्याचं बीपी शून्य झालं होतं, त्याचा ऑक्सिजन कमी होता. अशा परिस्थितीत तो अतिशय सिरियस पेशंट होता आणि त्या पेशंटला आम्ही नातेवाईकांच्या विनंतीहून ॲडमिट केलं. पेशंटच्या नातेवाईकांना आम्ही सांगितलं की हा पेशंट वाचण्याची शक्यता जवळजवळ नाही नसल्यासारखीच आहे, तरी त्यांनी विनंती केली की आमच्या पेशंट ॲडमिट करा, म्हणून आम्ही त्यांना ॲडमिट केलं. ॲडमिट कर केल्यावर दो दोन तारखेला आज सकाळी आठ आठ वाजून वीस मिनिटांनी त्या पेशंट एक्सपायर झाला. एक्सपायर झाल्यावर आम्ही नातेवाईकांना कल्पना दिली की हा तुमचा पेशंट एक्सपायर झाला आणि त्यांनी काही वेळाने आम्ही ती बॉडी त्यांच्या ताब्यात दिली. साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान बॉडी ताब्यात दिली. ते म्हटले की आमच्या घरी व्यवस्था झालेली नाही, व्यवस्था होईपर्यंत बॉडी तुमच्या ताब्यात राहू द्या. सुमारे नऊच्या दरम्यान आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या बिल त्यांच्या हातात दिलं आणि आणि साडे अकरा अकराच्या दरम्यान आमदार साहेब हॉस्पिटलमध्ये आलेत. तर ह्या साडेआठ ते अकराच्या दरम्यान पेशंटचे कोणतेही नातेवाईक आम्हा मला भेटले नाहीत, आमच्या रिसेप्शनच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला भेटले नाहीत किंवा आमच्या रिसेप्शनच्या कोणत्याही कर्मचाऱ्याने त्यांना पैसे मागितले नाहीत की पैसे मागितले नाहीत आणि बॉडी ही नातेवाईकांच्याच ताब्यात होती. असं असताना देखील आमदार साहेब इथे येऊन म्हणतात की आम्ही पैशासाठी बॉडी थांबवलं, हे अतिशय चुकीचं आहे, अतिशय निंदनीय आहे आणि ह्या सर्व प्रकारामुळे माझ्या हॉस्पिटलची माझी बदनामी होत आहे आणि ते ते मला त्याचा मी निषेध करत आहे.
नेमका आमदारांनी कोणाला सांगितले की पैशासाठी त्यांनी बॉडी थांबवली?
त्यांनी व्हिडिओ चॅनलला एका व्हिडिओ चॅनलला त्यांनी मुलाखत देता मुलाखत देताना बोल तिथे बोलले ते की पैशासाठी बॉडी थांबवली असा मला फोन आला, असे ते म्हटलेत.